हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना आज समर्थाचा बर्थडे. समर्थ आपलं बारकं समर्थ, छोटं समर्थ, एक वर्ष झालं आज त्यांना पूर्ण. तर भाऊ बहिणी तसं तर टाकल्याचं आणि माझं भांडण चाललंय. यायचं नव्हतं बरं का मला बर्थडेला, पण मी उमरा ओलडून आली.
बबलक बबलक
हे कोण फक्त उमरा ओलडून आली, ह्या इथं उभा राहिली या. त्यात पाय फ्रॅक्चर झालाय ना माझं.
कोणाचा प्यारे
हे कोण हे का हो म्हणलं लेकराच्या बर्थडेला कशाला हे करत बसायचंय. सोनं नाणं राहिलं नाही आता माझ्याकडे काय भावा बहिणींना. सोनं नाणं सगळं गोल्ड लोन करून पडलंय सोनारांच्या बँकेमध्ये, सोनारामध्ये.
इकडे बघा, इकडे बघा.
कशाचं सोनं आणि कशाचं नाणं हे कुणी नकली अडकून बसली. भेटायलाच नाही होते आपलं बी नशीब उजळं राहायचंय बाय असंच. होय नात ना, हे आमचं नात आहे हलगे ग्रुप ढंगळा मचाळा.
हम्म. हम्म.
हे सारे का नाणी आहे त्या बाहेर उभा राहिल्या त्या.
हम्म.
ते थोडासा त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळं, पण त्यांना म्हणलं की आहे तर उभा राहा, पण काही येईना ते की त्या या की इथं या.
हम्म.
सारखं या की इथं.
त्याचं काय असतंय तेव्हा एवढं.
फक्त प्रताप नाही दाब नका, तिकडे दाबायचं.
हो का, हे आमच्या सारे का नाणी आहे त्या, हे नातना नाही तर हे दोघं
इकडे
तिकडं दाबायचं माणसाला.
जोडी नवरा बायको.
ए, त्या पिंका ताई आल्या का नाही फोन करा त्यांना.
माझ्या हाताला मुंग्या येते त्या अचानकच, काय माहित. हे आमचे आका, आमचे आका म्हणजे माझे चुलते.
बहीण इकडे बघा,
केटा बिटा ठेवायचं नाही बाबा.
इकडे बघा.
आहे मग की.
टाटा करते का बाय बाय करते काय माहित.
तिला जा की मम्मीला सांग.
तर भावा बहिणीनं तुम्हाला मेन मुद्दा म्हणजे दाखवते आपलं समर्थ बाळ. आता राजाच्या घरात यायचं नव्हतं मला, पण यावं लागलंय मला पोरामुळं.
येत जा
आले लगत लगत. हे कोण,
बाबल्या
हे कोण ह्या समर्थाला दाखवायचं आहे मला. हो का,
समर्थक बाब्या
धरा ताट खाली ठेवायचं नसतं मोबाईल.
हा का केक. ओ धरावा आपला असा मोबाईल. कशी शूटिंग झाली पाहिजे खणखणीत. क्षमलता, ओ क्षमलता,
मी का चाकू माझ्याकडे आणून दिलं ते चाकू कुठे काढेल डबडं तर हिथं गेलंय पॅन्ट तर खिसा फाटल्याला
इकडं बघा क्षमलता बाब्या, माझं समलत.
बाबल्या बाबल्या बाब्या बाब्या
किती अवघड आहे बाबा.
इकडं अडकलंय
ना तुम्ही ओवळा, त्यांना नाही ओवळायचं. भाऊजी ओवळा.
हा.
गोळी हातला
असं
बार बार ये दिन आए,
इकडे बघा बाब्या
हम्म.
काय जियो हजारो साल.
बोल की.
Happy birthday to you.
हा समज. हा.
I photo काढा की आमचा चांगला.
त्यांना ओळख यायला.
बाबल्या बाब्या
द्या, ओळख द्या.
बाब्या
बघा.
त्याला का
फोडू नका. ही फोडायची नको. काय ती नाही फोडायची.
बघन काय
काय इथंच आहे. थाड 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 वाजवायचं.
ब्राईटनेस वाढव की मोबाईल.
असं वाढवलंय.
समजच वाढव.
बाबले बाबे बाबे बाबे.
ए दादा.
टोपी कशी तिरकी गेली होती.
बाबे खाती पेड आपली चव लावून.
जा, जा, बघ.
राहिला वहिनी कुठे?
बाय आले.
कुठे गेला तरी?
बघू दे.
दोन
नवऱ्याचं आणि माझं बी भांडण आहे बरं का, पण आता कॅमेरामॅन केलं होतं कारण की हे नव्हतं. कसं असतं, गरज पडल्यानंतर माणसाचा आधार घ्यावा लागतो, त्यामुळे आता गरज होती मला मोबाईल धरायसाठी. म्हणून तुमच्या दाजीला म्हणलं की धरा. हो का, इकडे तुमचं दाजी आहे हो का. चाललं होतं तुमचं दाजी बरं का भावा बहिणीनं, पण त्यात विषय काय झाला माहितीये का, आज समर्थाचा बर्थडे होता त्यामुळे मग थांबलं. श्री स्वामी समर्थ महाराजांची हे आलाय, फोन आलाय कुणाचा?
चला बाहेर.
हे कुठं तो बाजू?
ओ पोराला काहीतरी गिफ्ट द्यावं.
तुझ्या माझ्या संस्कृती.
पोराला काहीतरी द्या.
आज कुठं की संस्कार.
तू काय देणार आहे?
आता तुला गिफ्ट देणार आहे पण
ओ पोराला काहीतरी द्या की गिफ्ट द्या. ते ड्रेस मपल्या तर्फे आहे, उनके तर्फे.
बाबल्या.
पाहुण्यांना गिफ्ट दिलं की कधीच?
बाबल्या.
मी आपलं असंच मस्कर केली भावा बहिणींना.
आता बाहेर फोटो आला.
बाब्याला 500 रुपये दिले तर 500. आपल्याला ह्या हे आहे का ना, तो का ते उभा राहिलाय का नाही ह्यो माणूस, ह्या माणसाच्या घरात यायचं नव्हतं आपल्याला, पण नाही इलाजाने आपल्याला यावं लागलं इथं, पोराचा बर्थडे आहे म्हणून. मम्मी तू मोठ्या मग तुला सांगते, त्याचा माझा लय मोठा वाद आहे.
राजू.
यायचं नव्हतं पण आता पोराच्या birthday लेकरांनी काय केलं नाही का?
आज तिला तिकडे का? बाप राहिला.
असं वळवाय,
मग काय?
इकडे इकडे उडवायचं.
ठीक आहे, इकडं उडले
हा.
हा, माणसाकडे दाबा किती ते सगळं केक वर, केक वर पडतं.
काय आहे ते?
रे रे.
कुठे आहे रे?
ए, फोटो काढा की इकडे बाहेर. असं
त्याच्यात होय. टिकले हे का नाही तिकडे वर.
ठेव, खाली ठेव.
पटांगणाला दाद्या पटांगणाला उडवलं.
आला इकडे बघ.
हा.
ते बी मोटक मोटक पेडा खात या.
ए,
बघ बाय जरा.
त्यालाच नाही आवडलाय पेढा.
सगळं कसं करतोय हाय का?
पप्पा.
अरे धना खायला लागलं ते.
जण जण.
आलं का कमाल.
मी बनवले.
बघ, खातोय,
ते हाताने खातोय पोरग.
पेढा काय चालू असं मग सांग की मला.
समर्थक.
धर. अजून खा थोडा. आता लय मोठा दिलाय, नाही गिरायचा लवकर.
चल लाव. झालं का ओवळून समजा?
चला.
टोपी कशाला घातली त्याला काय माहित.
काय तू ओवळलं का?
असं ठेवतो.
चला.
काय रे, टोपी कुठं आहे?
ती पेटवा की ते.
हे नाही पेटलं.
काडपिटी काडपिटी.
हा, पेटवा.
मायरा बघा काका काय झालं.
भावा बहिणींना मी काय करते आता खालीच बसते बघा, जमाना आहे जास्त वर.
चाकू देतो.
Happy birthday, happy birthday.
तिकडं उभा, इकडं उभा.
जरा पापड्याला
Happy birthday to happy
A!
गाणं बाया.
ए, माझ्याकडे नको आता रो देवळा.
रे.
माझ्याकडे नाही आलं बाया.
माझा बर्थडे आहे का? त्या पोराला भरव की.
कोणी कोणी उडवलं?
हो
कोणी?
त्याला कशाला भरवायला पण?
त्या माझ्या दुश्मनानं.
राजाने होय.
हा.
झालं.
मग असू द्या, असू द्या, असू द्या.
जाना जातो जागा.
जा त्याला देत नाही, असू दे.
हो.
फोटो पण आहे का?
हो का कसं केलं आहे का? हो.
केलेलं चांगला आहे.
हो.
मुद्दाम करतो हटकोळ्यावाने.
अगं डोक्यात किती छान दिसायला लागलं.
हा छान दिसायला लागलंय हो का? डिझाईन झाली डिझाईन फुलं.
हा, मी तर काय फोटो काढणारच नाही.
काढलं की.
फुलं दिसायला लागली की डोक्यात जणू का फुलं आबाळात फुलं घातली.
ते कसं
बाईचा बर्थडे बाईचा.
जवळ जवळ जवळ.
हा?
अरे बर्थडे आहे बबड्याचा.
बघ की आता समोर तर हे समर्थ मला तर
ए डोळ्यात उडून ती. डोळ्या डोळ्यात जाय. डोळ्यात जाय नाही.
काय रे, काय रे, काय रे झालं रे समजू, काय झालं रे?
धर बाळा.
डोळ्यात जाय, डोळ्यात जाय.
त्याला लय पण क्रीम ही कारणाला
क्रिसमस सारखा झालाय.
मग काय तर खोकला येईल.
एक तर नका दारू, एक तर हवा सुटली गारटा आता.
कारणाला त्याला.
बरं हे चला केक कटिंग.
बघू इकडे कोणाला भरवायचंय. इकडे द्या रे. संस्कार, संस्कार, इकडे दे एक मिनिट. एक मिनिट.
ए त्या पिशवीत होतं.
होय, पोरांना किती भारी वाटतंय पोरांना किती भारी वाटतंय.
हो का तिकडं
संस्कार, बस पोर वाढतील खाली.
ए संस्कार एक चिडीकडे जाशील तिकडं त्या पोरांना
त्याला समोरच्याला खाली ठेवला होय.
जमतंय.
आपल्या त्याला मोकळा फोटो.
बघ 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 बघ.
ए कालवा.
नमस्कार हे बघ बघ बघ.
सारखं नाही.
अ या की इकडं. आहे तर या की.
बघ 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 बघ.
आव या की.
नमस्कार.
चला
बघ बघ बघ
पडलंय पोरांना.
चला चला चला.
बस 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 करा.
बघ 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 बघ.
बंद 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 सर सर साईडला आता पटकन.
आव इथं या.
लय भारी.
अय आव इथं या. आव या.
ए
आव या. अगं आमची ताई पण बघा कशी काय नटली इकडे ये.
दोन करा दोन करा दोन करा.
अगं.
हे काय त्यांनी चांगलं नेतो बाहेर नेऊन.
मोठे म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठे भाचे, ह्या पोरीपेक्षा हे मोठे भाचे, दोघे बहिणी बहिणी असं काय नटले त्या गवळणी आहे का ना? मुका देखील का मला एक मुका दे की.
बघा नाही.
बाब्या बाब्या
बाबा आहे बघ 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 बघ.
हो का तू का मुका दे.
इकडे इकडे.
तिला लय लागतं नटायला, तिला जाग्याशिवाय पटत नाही. कोण्या पोरीला.
बाहेर बाहेर बाहेर.
चला बाय, सरते मोहर.
हो. ए पोरांनो, केक घ्या की.
आयो.
हा बघा इकडं. हा चला नाथ मामा थांबा तुम्ही तिथं.
ए मुलांना जरा, मुलांना मुलांना.
हा शेजारी थांबा तिथं.
बरं चला भावा बहिणींनो, झाला आपला साधा सिंपल बर्थडे. हो का, कसं आहे माहितीये का,
ए दिद्या, ए पोरांनो, पळू नका.
आता आपल्या जर हॉटेलला जेवाय नेलं तर आपण जाऊ बरं का. दुश्मनी थोड्या पुरती इसरू मी, इसरीन मी दुश्मनी.
हा.
जर हॉटेलात नेलं खायला मला तर जाणार मी, नाही म्हणणार नाही.
लगा जा भांडायला लागला तू.
नेचील काय हॉटेलात जेवायला रे?
हम्म.
हा मेरे दुश्मन लेके जाएगा क्या खाने को?
काय काय को बोलते मेरे को खाना खाय खा तू केक बना.
हाँ अरे चल ना, पनीर की भाजी रोटी खिला ना मुझे.
वाला.
हाँ
खातो मला हे फरसाणा लाया केक लाया.
मैं मेरा पाव ऐसे उठा के लेके आऊंगी, मगर आऊंगी जरूर. तर चला आता बाब्याचा आणि माझा फोटो शूटिंग होणार आहे. तर बाब्याचे आणि माझे आता फोटो मस्त मस्त येणार आणि व्हिडिओ पण रील्स मस्त पैकी त्याच्यावर बनवणार आहे. बाब्याचा आणि माझा असा स्पेशल टाइम असा होणार आहे बर्थडे. काय रे ए बाब्या, चल बाब्या बाब्या.
वेगवेगळं होतं हे की मला.
अगं बाय बाब्या बिस्किटचा पुडा बघ. तर भावा बहिणीनं चांगली सुविधा पण झालेली आहे बिस्किटची.
चला
उद्या चहा बरं खायला दुधाचा पुडा आणायचा, चहा करायचा गरगरीत आणि बिस्किटचा पुडा खायचा आपण.
आणलाय चिपका दुधाचा देणार नाही.
माहिती.
होय.
मी आणलाय की दूध पण देत नाही.
तर चला मग या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय बाय. आणि बर्थडे कसा झाला हे नक्कीच सांगा. आणि समर्थ बाळाला तुम्ही पण नक्कीच आशीर्वाद द्या, चांगला विश करा त्याला. बाय.